पुणे नगर महामार्गावरील सिद्धार्थनगर रामवाडी परिसरातील रस्ता बाधित नागरिकांनी आज रामवाडी क्षेत्रीय कार्यालयावर धडक दिली. गेल्या 18 वर्षांपासून न्यायाच्या प्रतीक्षेत असलेले हे नागरिक प्रशासनाच्या सातत्यपूर्ण दुर्लक्षामुळे संतप्त झाले आहेत. मोठ्या संख्येने जमलेल्या नागरिकांनी कार्यालयाला घेराव घालून जोरदार घोषणाबाजी केली. घरकुलाच्या मागणीसाठी संघर्ष करणाऱ्या या नागरिकांचा आक्रोश आता आत्मदहनाच्या इशाऱ्यापर्यंत पोहोचला आहे. महाराष्ट्र घर जमीन परिषद अध्यक्ष बी. एम. रेगे आणि संतुलन परिषद अध्यक्ष पल्लवी रेगे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आले. 1 ऑगस्टपर्यंत ताबा न मिळाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा नागरिकांनी दिला आहे.
घेतल्याशिवाय जाणार नाही, जाणार नाही, जाणार नाही. चाबी घेतल्याशिवाय हलणार नाही. अरे फ्लॅट आमचे हक्काचे.
ॲडव्होकेट बी. एम. रेगे, राष्ट्रीय अध्यक्ष, जमीन घर परिषद महाराष्ट्र. आज या ठिकाणी रामवाडीच्या वॉर्ड ऑफिसमध्ये आम्ही आज भेटी घेण्यासाठी सुमारे 169 कुटुंब या ठिकाणी जाब विचारण्यासाठी प्रशासनाला आले होते की आम्ही 18 वर्षापूर्वी पुणे नगर रोड महामार्ग आणि VIP airport या दोन्ही रस्त्याच्या रुंदीकरणामध्ये सुमारे 169 कुटुंबांची घरं आणि बिझनेस व्यवसाय दुकानं महानगरपालिकेने तोडली होती. सुमारे 18 वर्ष गेली तरी सुद्धा नगर रस्ता रुंदीकरण आणि VIP A road, airport road याच्यामध्ये बाधित झालेल्या 169 कुटुंबियांचं पुणे महानगरपालिकेने आजपर्यंत का पुनर्वसन केलं नाही, हा जबाब विचारण्यासाठी आज या ठिकाणी घेराव, वॉर्ड ऑफिस घेराव आंदोलन केलं होतं. या ठिकाणी अधिकाऱ्यांच्या बरोबर चर्चा झाल्या आणि 1 ऑगस्टच्या पूर्वी आम्हाला सर्व बाधितांना चाव्या न दिल्यास या ठिकाणी आमरण उपोषण व आत्मदहनाचा इशारा दिला आहे.
गेले 18 वर्षापासून मी कोळेवाडीमध्ये वास्तव्यात आहे. बऱ्याच प्रदीर्घ कालानंतर मी तिथं ऊन वारा पाऊस, ऊन वारा पाऊस याची पूर्ण परिस्थितीशी मी म्हणजे नाही का हे झालेलं आहे. मला माझे नाही का एवढे तिथं हलाखीचे दिवस आहे की माझ्या घरावरची पत्री सडली, अनेक माणसं तिथं मेली, आत्महत्या झाल्या, काय काय प्रकारचे हे झाले, तरी आम्हाला या बिल्डरनी फक्त तिथं नेऊन फेकलं. आमच्याकडं शासनाच्या कोणत्याही अधिकाऱ्यांनी आमच्याकडे लक्ष दिले नाही. आम्हाला पक्की घरं भेटतील याची फक्त आश्वासनं मिळाली.
ह्या लोकांना जे फ्लॅट ऑलरेडी चॉईस करण्यात आलेले होते, ह्यांना लवकरात लवकर हँड ओव्हर करून ह्याचा पुनर्वसन झाला पाहिजे.
खुळेवाडी ट्रॅन्झिट कॅम्प या ठिकाणी आम्ही राहत आहोत. खुळेवाडी ट्रॅन्झिट कॅम्पमध्ये गेल्यापासून बरीचशी लोक खूप खूप त्रासामध्ये आहेत आणि अजूनही आहेत. परंतु त्या ठिकाणी गेल्यापासून आमचे अनेक लोक मेले. आम्हाला 2-2, 3-3 किलोमीटर चालत यावं लागतं नगर रोड रस्त्यावर. आम्हाला रस्ता नाही. इतक्या कमरा इतकं पाणी आहे, गुडघ्या इतकं पाणी. जेव्हा पाऊस पडला तर गुडघ्या इतकं पाणी असतं. ते थांबेपर्यंत, पाणी जायपर्यंत लोकांना अलीकडच्या पलीकडं जाता येत नाही. पूर्ण ओढा वाहून जातो. मुलांच्या शाळेचं नुकसान होतं. मुलांना शाळेचं नुकसान झालेले आहे 18 वर्षापासून. काही मुलांना कामधंदा नाही. तरुण तरुण मुलं आहेत. पत्र्याचे शेड पाहून चिनी काही मुलांची लग्न होत नाही आहेत. पाहुणे आले तर पाहुणे निघून जातात, म्हणतात पत्र्याच्या शेडमध्ये कोण देणार आहे, म्हणून मुलांची लग्न होत नाहीत. मुलं कामापासून वंचित आहेत. मुलांना कामधंदे मिळत नाहीत. इतक्या लांबून येणं जाणं, आमच्या गोरगरीब महिला भांडे धुण्याची कामं करतात. काही महिला कल्याणीनगरमध्ये काम करतात, काही विमाननगरमध्ये काम करतात. तर 2 ते 3 किलोमीटर चालत यावं लागतं खुळेवाडी ते चंदननगरपर्यंत आणि तिथून मग रिक्षा करून, 6 सीटर करून त्या कामाधंद्याला जातात. त्यांच्या हातावरची पोट आहेत. परंतु गेले 18 वर्ष झाले फक्त आम्ही तुम्हाला देऊ घरं देऊ घरं केले, परंतु आत्तापर्यंत आमचा कोणी विचारच केला नाही.
जाईल, तुम्हाला एक डेट दिली जाईल की बाबा ही प्रोसेस आपल्याला फॉलो करायचे, एवढ्या लोकांना ही फॉलोअप करण्यासाठी एवढा टाइम लागणार आहे. तर ह्या संदर्भात आज ॲडिशनल कमिशनर बरोबर तुमच्या एवढ्या ह्याच्यामुळंच एक मीटिंग लागलेली आहे. मी, मॅडम आणि बाकीचे जे आमचे अधिकारी आहेत ते सगळे असतील त्या मीटिंगला, त्यामध्ये ते टाईमलाईन ठरवून देऊन ती तुम्हाला तशी कळवण्यात येईल.
जिंदाबाद, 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 जिंदाबाद.